जळगाव जिल्ह्यातील वेल्हाळे गावात असलेले श्री कपिलेश्वर महादेव मंदिर हे एक अतिशय प्राचीन आणि श्रद्धेचं केंद्र आहे. शेकडो वर्षांची परंपरा लाभलेल्या या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा सोहळा आता मोठ्या भक्तिभावात पार पडणार आहे. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोमवार सकाळी दहा वाजता मंदिर परिसरातून भव्य अक्षय पात्र रथ मुकुट यात्रा काढण्यात येणार असून या पवित्र सोहळ्याला महामंडलेश्वर सूर्यमुनीजी महाराज यांच्या पावन उपस्थितीमध्ये धार्मिक विधी पार पडणार आहेत. श्री कपिलेश्वर महादेव देवस्थान ट्रस्ट, वेल्हाळे यांच्या पुढाकारानं मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार असून भाविकांच्या सहभागातून हे कार्य उभारलं जात आहे. मंदिराच्या नव्या आराखड्यासह भक्तांसाठी अनेक सुविधांची आखणी करण्यात आली. मंदिराच्या इतिहासात प्रथमच अशी रथ मुकुट यात्रा आयोजित करण्यात आली असून परिसरातील शिवभक्त, महिला मंडळ, तरुण मंडळ आणि गावकरी मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. या धार्मिक कार्यात सहभागी होण्यासाठी भाविकांनी देणगी देऊन पुण्य मिळवावं असं आवाहन ट्रस्टमार्फत करण्यात आलंय. देणगीसाठी क्यू आर कोड आणि ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. चला वेल्हाळा श्री शिवनिमंत्रण या भावनेनं संपूर्ण गाव उत्साहात न्हालं असून महादेवाच्या आशीर्वादानं हे कार्य भव्य आणि दिव्य होणार यात शंका नाही. जय श्री महादेव.